अध्ययन निष्पत्ती. इयत्ता दहावी, विषय क्रमांक एकाहत्तर, अध्ययन निष्पत्ती पहिली. पायथागोरसचे प्रमेय समजून घेतो व त्यावरील प्रश्नांची उत्तरे देतो. इयत्ता दहावी, विषय गणित भाग दोन, घटक पायथागोरसचे प्रमेय. बहुपर्यायी प्रश्न क्रमांक एक. खालीलपैकी कोणत्या त्रिकोणापासून काटकोन त्रिकोण तयार होणार नाही? पर्याय ए पन्नास तीस चाळीस, पर्याय बी पंधरा वीस पंचवीस, पर्याय सी वीस एकोणतीस एकवीस, पर्याय डी बारा सोळा अकरा. काटकोन त्रिकोणात काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज एकशे एकोणसत्तर असेल तर त्याच्या कर्णाची लांबी किती? पर्याय ए पंधरा, पर्याय बी तेरा, पर्याय सी पाच, पर्याय डी बारा. प्रश्न तीन. एका चौरसाचा कर्ण दहा करणी दोन सेमी असल्यास त्याची परिमिती किती असेल? पर्याय ए दहा सेमी, पर्याय बी चाळीस करणी दोन सेमी, पर्याय सी वीस सेमी, पर्याय डी चाळीस सेमी. प्रश्न चौथा. एका काटकोन त्रिकोणात कर्णावरील शिरोलंबामुळे कर्णाचे चार सेमी व नऊ सेमी लांबीचे दोन भाग होतात, तर त्या शिरोलंबाची लांबी किती? पर्याय ए नऊ सेमी, पर्याय बी चार सेमी, पर्याय सी सहा सेमी, पर्याय डी दोन करणी सहा सेमी. क्रमांक पाच. आठ सेमी बाजू असलेल्या चौरसाचा कर्ण किती आहे? पर्याय ए आठ सेमी, पर्याय बी चार करणी दोन सेमी, पर्याय सी आठ करणी दोन सेमी, पर्याय डी आठ करणी तीन सेमी.
प्रश्न क्रमांक सहा. एका आयताची लांबी चौऱ्याऐंशी सेमी व रुंदी तेरा सेमी असेल तर त्या आयतामध्ये काढता येणाऱ्या सर्वात मोठ्या रेषाखंडाची लांबी किती असेल? पर्याय ए चौऱ्याऐंशी सेमी, पर्याय बी पंच्याऐंशी सेमी, पर्याय सी शहाऐंशी सेमी, पर्याय डी सत्त्याण्णव सेमी. प्रश्न क्रमांक सात. त्रिकोण ए बी सीमध्ये ए बी बरोबर सहा करणी तीन सेमी, ए सी बरोबर बारा सेमी आणि बी सी बरोबर सहा सेमी तर कोन एचे माप किती? पर्याय ए तीस अंश, पर्याय बी साठ अंश, पर्याय सी नव्वद अंश, पर्याय डी पंचेचाळीस अंश. प्रश्न क्रमांक आठ. खालीलपैकी कोणत्या तारखेतील संख्या हे पायथागोरसचे त्रिकूट आहे? पर्याय ए पंधरा आठ सतरा, पर्याय बी सोळा आठ सोळा, पर्याय सी तीन पाच सतरा, पर्याय डी चार नऊ पंधरा. प्रश्न नऊ. एक माणूस एका बिंदूपासून नऊ मीटर पूर्वेला व त्यानंतर चाळीस मीटर उत्तरेला गेला तर तो सुरुवात केली त्या बिंदूपासून किती अंतरावर आहे? पर्याय ए पस्तीस मीटर, पर्याय बी एकोणचाळीस मीटर, पर्याय सी एक्केचाळीस मीटर, पर्याय डी पंचेचाळीस मीटर. प्रश्न क्रमांक दहा. जर त्रिकोण ए बी सीमध्ये ए बी बरोबर पंधरा सेमी, बी सी बरोबर सतरा सेमी आणि ए सी बरोबर आठ सेमी तर त्रिकोण ए बी सीमधील काटकोन कोणता? पर्याय ए कोन ए, पर्याय बी कोन बी, पर्याय सी कोन सी, पर्याय डी कोणताही नाही.
प्रश्न क्रमांक अकरा. काटकोन त्रिकोणाची एक बाजू त्याच्या कर्णाच्या निम्मी असेल तर त्या बाजूसमोरील कोन किती अंशाचा असतो? पर्याय ए तीस अंश, पर्याय बी पंचेचाळीस अंश, पर्याय सी साठ अंश, पर्याय डी नव्वद अंश. परिचय. माझे नाव सौ शीला सुजित हावळे. शाळेचे नाव सौ गोपीबाई रामकिसन पापाशेठ बलदवा हायस्कूल, देगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. यू डायस नंबर सत्तावीस तीस शंभर अठ्ठावन्न अठरा.